नमस्कार, मी तुमची host Goldie from oldie Goldie recipes. आज मी तुम्हाला पुरणाची रेसिपी दाखवणार आहे. वैदर्भीय पुरणाची, साखरेच्या पुरणाची रेसिपी. आपण <coughs> नॉर्मली गुळाचं पुरण खातो आणि मला गुळाचंच पुरण आवडतं, पण विदर्भात म्हणजे बुलढाण्याला सगळीकडे त्या काळात गूळ जरी भरपूर मिळत असला, शेतात असला, तरी पाहुणे आल्यानंतर साखरेची पुरणाची पोळी केली जात असे. तर आज तीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचसोबत कटाच्या आमटीची पण रेसिपी दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या होळी पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्या व्ह्युअर्सना माझ्याकडून खूप खूप होळी पौर्णिमेच्या शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. जे लहान आहेत त्यांना आशीर्वाद, जे मोठे आहेत त्यांना नमस्कार. चला आता आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि बघूया. आता हा जो मी तुम्हाला सगळा मसाल्याचा ट्रे दाखवते आहे हा कटाच्या आमटीचा आहे. जिरं, हिंग, हळद, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर, चिंचेचा कोळ, कोथिंबीर आणि हे कढीपत्ता. मात्र हे जे मी घेतलं आहे हे जायफळ आहे किसलेलं, हे आपल्याला पुरणात टाकायचं आहे. आता ही पुरणाची डाळ, ही जी डाळ आहे ही मी पूर्ण कोरडी करून घेतली. काय केलं, या वाटीने एक वाटी आणि अर्धी वाटी, 1.5 वाटी डाळ मी कुकरला शिजवून घेतली. थोडंसं तेल टाकून मी ही डाळ शिजवून घेतली आणि सोडा 2 चिमूट सोडा आणि 1 चमचा तेल असं या डाळीत टाकून शिजवलं. त्याआधी ही डाळ मी सकाळी 2 तास आधी भिजत घातली होती आणि मग शिजवली. मग ती डाळ मी उपसली आणि उपसून त्या डाळीचा हा जो कोळ होता हा मी काढून घेतला आहे, कारण आपल्याला कटाची आमटी करायची आहे, त्यामुळे आपल्याला कोळ पाहावा लागेल. आता मी तुम्हाला वैदर्भी साखरेचं पुरण दाखवणार आहे. ही डाळ मला मिक्सरमधनं दळून आणावी लागेल, मी दळून आणते आणि मग आपण प्रोसेस पुढची सुरू करूया. आता तुम्ही बघू शकता मी हे पुरणाची डाळ वाटून मी याच्यामध्ये कढईत टाकली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, कढईखाली मी गॅस लावते. या वाटीने मी 1.5 वाटी डाळ घेतली होती. कुकरमध्ये जेव्हा मी पाणी टाकलं तेव्हा या वाटीने मी 4.5 वाट्या पाणी टाकलं होतं आणि मग ती डाळ थोडंसं तेल आणि चिमूटभर सोडा टाकून ती डाळ मी शिजवून घेतली. आता याचं प्रमाण असं आहे की तुम्ही जेवढी डाळ घेतली आहे तितकीच तुम्हाला साखर घ्यावी लागते.
त्याचं हे गणित आहे. तर हे गणित मी तुम्हाला दाखवलं. आता हे बघा, मी 1.5 वाटी साखर आधीच मोजून ठेवली आहे. आता ही आपण याच्यात घालणार आहोत आणि यात ही साखर घालून आता आपण याला व्यवस्थित हलवणार आहोत, कारण या साखरेचा पाक सुटेल आणि तो पाक पुरण शिजवताना हातावर येतो. तर एकदा हे छान मिक्स झालं आणि साखरेचा पाक, कारण आपण पुरणाची डाळ शिजवली होती त्यामुळे त्याच्यात पाणी आहे, तर त्या पाण्यामध्ये ही साखर विरघळून हे सुरेख असं साखरेचं पुरण तयार होतं. साखरेमध्ये डाळ न शिजवता आधी तुम्ही डाळ मिक्सरमधनं बारीक करून घ्या आणि मग हे पुरण तुम्ही शिजवा. पुरण पटकन शिजतं कारण साखर पाकावर चटकन येते. आता हे तुम्हाला इथे दिसेलच. त्यामुळे आणि आपण आता हल्ली आपण मिक्सरमध्ये वाटतो, पाट्यावर वाटत नाही ना, त्याच्यासाठी. तर या पुरणावरून मला एक गोष्ट आठवली, ती म्हणजे रामदास स्वामींचे शिष्य होते कल्याण, त्या डाळगप्पूंची गोष्ट मी तुम्हाला हे पुरण शिजताना सांगणार आहे. तर ती गोष्ट पण आपण ऐकूया. म्हणजे आज आपलं वैदर्भीय साखरेचं पुरण आणि डाळगप्पूची गोष्ट अशा या दोन गोष्टी आपल्या होतील. याच्यामध्ये आपण फक्त आणि फक्त जायफळाची पावडर टाकणार आहोत. अजिबात त्याच्यामध्ये वेलची वगैरे असं काही टाकायचं नाही. जायफळाचा सुगंध या साखरेला फार छान येतो. तसं तर आपल्या गुळाच्या पुरणालाही येतो, पण आणि या पुरणामध्ये सतत हात घालून बसावं लागतं. तर आता हे पुरण मी आता तुमच्यासमोर सगळं कालवून घेतलं आहे. त्याला मी असं शिजायला ठेवू शकत नाही, याच्यामध्ये हात घालून बसावं लागेल. तर हे पुरण झालं की तुम्हाला दाखवते आणि डाळगप्पूची गोष्ट पण सांग. आता हे बसचं आपलं पुरण होत आलेलं आहे. तर नुसत्या साखरेचं पुरण करत नाही, त्यात थोडासा गूळ टाकतात. त्यामुळे हा पाववाटी गूळ मी हा घेतला आणि हा तुमच्यासमोर टाकला. आता या पुरणाचा गोळा होईपर्यंत मी हे छानपैकी पुरण शिजवून घेते. माझं आता पहिलेपेक्षा पुष्कळ पुरण शिजलेलं आहे. आपलं पुरण आता पूर्ण व्यवस्थित शिजलं आहे. हे बघा, हे थंड झालं की याचा छान घट्ट गोळा होतो. आता हे थंड करायसाठी आपण या पुरणाला बाजूला ठेवून देऊया.
ही दुसरी कढई मी घेतलेली आहे आणि या कढईमध्ये मी तूप टाकलं आहे. या कटाच्या आमटीला नेहमीच तुपाची फोडणी देतात. तर ही कटाची आमटी आपण छानपैकी फोडणीला घालूया. आणि मी हे थोडं पुरण मी या बोलमध्ये काढते आहे. हे पुरण मी थंड करायला फ्रीजमध्ये ठेवते की मला तुम्हाला एक पुरणाची पोळी दाखवता येईल. हे पुरण मी काढून घेतलं आहे आणि एवढं पुरण मी फ्रीजमध्ये नेऊन ठेवते. आपलं तूप छान झालं आहे. कटाची आमटी आता आपण बघणार आहोत. यामध्ये मी आता हे जिरं टाकते. हे जिरं तडतडून देत छान. हे मीठ मी काढलं नव्हतं, ते मीठ काढलं आता. कटाच्या आमटीला हिंग आणि कढीपत्ता याची फोडणी अगदी जरूर जरूर बसते, नुसती साधी करता येत नाही. मी तुम्हाला ब्राह्मणी कटाची आमटी दाखवते. याच्यामध्ये आम्ही लसूण किंवा काही दुसरं वाटून टाकत नाही, आमची साधी आमटी असते. तर ती मी तुम्हाला दाखवते आता. आता हा थोडासा हिंग, जिरं छानपैकी तडतडलं आहे, आता हिंग टाकते. आणि हा कढीपत्ता मी जरा हातानेच बारीक करून घेतला होता, तर कढीपत्ता आपण टाकतोय आता. आता आपण गॅस कमी करतोय. थोडीशी हळद मी यामध्ये टाकणार आहे आणि थोडंसं लाल तिखट. आणि आता हे तिखट जळू नये म्हणून ताबडतोब हा कट. आपली आमटी छान लाल दिसली पाहिजे. आता हा दुसरा चमचा मी यात टाकला. भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आणि ही धणे पावडर टाकली. कटाची आमटी आंबूस लागण्यासाठी आपण त्यामध्ये चिंचेचा कोळ घालत असतो. या कटामध्ये आता थोडंसं पाणी घालते.
खूप एकदम छान त्या फोडणीचा सुगंध सुटला. आता गॅस कमी केला आहे आणि आता ही बघा मस्त आपला हा कट तयार झाला. हा चिंचेचा कोळ आहे, हा मी याच्यात टाकते. कटाची आमटी आंबट गोड असते, त्यामुळे आता याच्यामध्ये थोडी साखर मी टाकणार आहे. हा चिंचेचा कोळ टाकलेला आहे, नुसतीच आंबट होईल नाही तर म्हणून. यामध्ये मला वाटतं मीठ टाकायचं राहिलं आहे अजून. हे थोडं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि थोडी साखर. आपलं हे मसाल्याच्या ताटाचं काम आता झालेलं आहे. पुरणाच्या पोळीवरून मला आठवलं, त्याला पूर्णांद म्हणतात. समर्थ रामदास स्वामींचा सज्जनगडावर मठ होता आणि समर्थ रामदास स्वामींचे दोन शिष्य अतिप्रिय होते, कल्याण स्वामी आणि उद्धव स्वामी. कल्याण स्वामी हे म्हणजे कुलकर्णी म्हणून एक गृहस्थ होते, त्यांचे मूल होते, ते राहिले नाहीत आणि त्यांची आई मग विधवा झाली होती. आणि कल्याण स्वामी अतिशय दानगट होते, खूप दानगाई करायचे. त्या बाईला काही ते सांभाळलं जायचं नाही. एक दिवस कल्याण स्वामींनी विहिरीत उडी मारली आणि मग त्या बाईला काही त्या पोराला काढता येईना, ती रडायला लागली. आणि रामदास स्वामी त्यावेळेस भिक्षांदेही करायला आले. तर ती म्हणाली की बघा स्वामी, हा मुलगा बघा कसा, याने विहिरीत उडी मारली आहे आणि हा त्या विहिरीच्या आतमध्ये विहिरीला अशा ते हात पकडायला विटा किंवा अशा खाचा असतात, त्या खाचेत तो लटकलाय, तो काही वर येत नाहीये, त्याला मी केव्हाची बोलवते, तो वर येत नाही. तर तिथे एक झाड होतं विहिरीच्या काठावर, तर स्वामींनी, रामदास स्वामींनी त्या झाडाची फांदी त्या विहिरीत टाकली आणि त्याला सांगितलं, ये आता तू फांदीवरून वर. तो म्हणे मी वर आलो की तुम्ही माराल, मी काही येणार नाही. ते म्हणे नाही, मी मारत नाही, मी तुला माझ्या घरी घेऊन जाईन. तर म्हणे मग तुम्ही मला पुरणाची पोळी द्याल? त्यांना पुरणाची पोळी फार आवडत असेल. हो म्हणे मी देतो, तू वर ये. कल्याण स्वामी वर आले, एक 10 वर्षाचे असतील, वरती आले. तेव्हा रामदास स्वामींनी त्या बाईंना म्हटलं की मी या मुलाला घेऊन जातो. कल्याण स्वामी सज्जनगडावर आले आणि रामदास स्वामींनी मग त्यांची खूप चांगली म्हणजे त्यांना आपल्या लेकरासारखं सांभाळलं. कल्याण स्वामी अतिशय दांडगट होते, बाकीचे रामदास स्वामींचे शिष्य जेमतेम.
तर त्या काळात सज्जनगडावर काही पायऱ्या किंवा रोड असं काहीच नव्हतं. अतिशय अवघड असा तो गड होता आणि पाणी खालच्या नदीतनं आणावं लागायचं, वरती पाणी नव्हतं. आणि नंतर शिवाजी महाराजांनी वरती एक विहीर त्यांना खणून दिली, पण आधी नव्हती. तर आणि अतिशय किर्र जंगल होतं तेव्हा साताऱ्याला, डोंगर आणि जंगल. तर मग सज्जनगडाच्या खाली गडावर जाऊन तो खूप मोठा पितळेचा हंडा ते खांद्यावर घ्यायचे कल्याण स्वामी आणि खाली जाऊन पाणी आणायचे. प्रत्येक शिष्यामध्ये त्यांनी हे करून दिले होते, ग्रुप करून दिले होते आणि त्याच्यामध्ये मग ते आज या ग्रुपला स्वयंपाक करायचा, या ग्रुपने आज मठ झाडायचा, या ग्रुपने मठातल्या झाडांना पाणी घालायचं, असं सगळं ते ठरलेलं असायचं. कल्याण स्वामींना रोज खालून पाणी आणायला लावायचे. एक दिवस रामदास स्वामी म्हणाले की अरे म्हणे तुला तर खूप म्हणे मेहनत लागते, उद्यापासून तू पुरणाची पोळी खायची. कल्याण स्वामींसाठी रोज पुरणाची पोळी आणि रोज कल्याण स्वामी दाबून पुरणाच्या पोळ्या खायचे. तर ते सगळे शिष्य जे ते म्हणायचे डाळगप्पू डाळगप्पू डाळगप्पू, म्हणजे गपागप डाळीचं पुरणाची डाळ खाणारे. तर अशा प्रकारे त्यांचं नाव डाळगप्पू पडलं. काही दिवसांनी रामदास स्वामींच्या कानावर ही गोष्ट गेली आणि मग रामदास स्वामींनी एकेका शिष्याला जेव्हा हंडा घेऊन खाली पाठवलं तर तो रिकामा हंडासुद्धा खांद्यावर घेता येईना. मग त्या सगळ्या शिष्यांनी कल्याण स्वामींची माफी मागितली आणि जोपर्यंत कल्याण स्वामी गडावर होते ते गडावर पाणी भरायचे. शिवाजी महाराजांनी ही गोष्ट जेव्हा पाहिली तेव्हा त्या गडावर एक विहीर आणि पाण्याचा स्रोत त्यांना करून दिला. अशी ही डाळगप्पूची गोष्ट आहे. तर चला आपण आता आपल्या कटाच्या आमटीकडे जाऊन बघूया. आजचा व्हिडिओ थोडा लांब होतोय. ही आपली कटाची आमटी मस्त उकळली आहे, तिचा सुगंधही सगळीकडे छान सुटलेला आहे. आता आपली राहिली आहे पुरणाची पोळी, ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता मी सांगते तुम्हाला. पुरणाच्या पोळीसाठी मी आधीच कणिक भिजवून घेतलेली आहे. ही बघा, ही कणिक भिजवताना या वाटीने मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मी मैदा घेतला आणि त्यात अर्धी वाटी तेल घालून ही पुरणाच्या पोळीची कणिक 2-3 तास आधी भिजवून ठेवली. हे बघा, हे अशी छान ही मऊ लुसलुशीत कणिक होते, तिला अशी तार येते. आणि तर आपली ही वैदर्भी साखरेची पुरणाची पोळी आणि कटाची आमटी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.